दिनाच्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. आणि असं म्हणतात की आप चलते रहो, कारवा बनते जाता रहे. ही 11 वर्षापूर्वी आम्ही सगळे जे काही शिवभक्त, दुर्गसेवक असे सगळे आहोत, त्यांनी हे ठरवलं की प्रत्येक शहराला जो इतिहास आहे, आणि ठाणे शहर हे सांस्कृतिक शहर तर आहेच, पण त्याला इतिहासाची पण फार मोठी पार्श्वभूमी आहे आणि ही पार्श्वभूमी आपण वेळोवेळी पुढच्या पिढ्यांसाठी सतत लोकांच्या समोर आणली पाहिजे. आणि त्या हेतूने अनेक जी आपण ठाणे शहरामध्ये देखील कामं करतो, तर त्याच्यामधला हा अत्यंत महत्त्वाचा असा मानबिंदू आहे. जसं आपण संविधान चौक केला, त्याचा एक ऐतिहासिक महत्त्व आहे. किंवा ठाणे शहरामध्ये पहिली रेल्वे, देशातली पहिली रेल्वे ठाण्याकडे धावली, त्याचं इंजिन जे आहे ते देखील आपण या स्टेशनच्या समोर त्याची स्थापना केलेली आहे. टाऊन हॉल आहे. तसंच जसं मकरंद जोशीने सांगितलं की या ठिकाणी स्वातंत्र्य आणि क्रांतिकारकांच्या लढ्याचा इतिहास देखील आपण या जेलच्या आतमध्ये आवारामध्ये आपण साकारतोय. त्याचं
तो पोर्तुगीजांच्या तावडीतून.
तो साजरा केला जातो. आपण जर पाहिलं तर सर्वच महापुरुषांच्या प्रतिमेला या ठिकाणी जो आहे तो पुष्पहार अर्पण करण्यात येत आहे. आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने या ठिकाणी सह्याद्री प्रतिष्ठान ठाणे जिल्हा यांच्या वतीने ठाणे मुक्ती दिन जो आहे तो साजरा केला जातो. आणि या कार्यक्रमाला आपण जर पाहिलं तर पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे यांची देखील जे आहे ती प्रमुख उपस्थिती आपल्याला पाहायला मिळते. 1737 साली आपण जर ठाणे कारागृह पाहिला तर पूर्वी किल्ला म्हणून ओळखला जायचा आणि हाच किल्ला 1737 साली जो आहे तो पोर्तुगीजांच्या तावडीतून या ठिकाणी मुक्त करण्यात आला आणि 17 मार्च 1737 साली या ठिकाणी ठाणे मुक्त जो आहे तो करण्यात आला आणि त्यानंतर ठाणे मुक्ती दिन म्हणून जे आहे ते या ठिकाणी साजरा केला जातो.
छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव.
भारत माता की जय.
वर्षापासून साजरा करण्यात येत आहे. ठाणे शहराचा कुठेतरी इतिहास टिकवून ठेवण्याचं काम या माध्यमातून करण्यात येत आहे. काय सांगाल एकंदरीत?
खरं म्हणजे प्रत्येक शहराचा इतिहास हा टिकवून ठेवला पाहिजे आणि त्याच्यामुळे ठाणे शहराचं एक आगळा वेगळा इतिहास आहे. हे सांस्कृतिक शहर आहे, हे ऐतिहासिक देखील या शहराला फार मोठी पार्श्वभूमी लाभलेली आहे. अनेक ऐतिहासिक घटना या शहरामध्ये घडलेल्या आहेत. ठाण्यामधल्या या येणाऱ्या पुढच्या पिढ्यांना, Maharashtra तल्या पुढच्या या पिढीला हे सगळं ज्ञात असलं पाहिजे. त्याच्यातूनच शेवटी प्रेरणा घेतली जाते आणि त्याकरता या शहरामधल्या अनेक गोष्टीच्या बरोबर हा ठाणे मुक्ती दिन देखील अत्यंत महत्त्वाचा आहे की पोर्तुगालांच्या जोखडातून मराठ्यांनी हा किल्ला जो आहे तो मुक्त केला आणि अतिशय अन्याय आणि अत्याचार करणारे पोर्तुगीज त्यांना या ठिकाणी 27 मार्च 1737ला परास्त केलं. हा इतिहास शेवटी अत्यंत प्रेरणादायी आहे आणि त्यामुळे हा आम्ही जवळजवळ गेली 11 वर्ष हा ठाणे मुक्ती दिन साजरा करतो. केवळ मुक्ती दिन साजरा न करता हा इतिहास देखील या जेलच्या आतमध्ये देखील आम्ही त्याचं एक स्मारक निर्माण करतोय. म्युरल्सच्या माध्यमातून हे लोकांना खुलं होणारे पुढच्या काळामध्ये क्रांतिकारकांचा इतिहास या ठाण्याला आहे, या जेलला देखील आहे. आता हे जेल आहे, पूर्वी हा किल्ला होता आणि त्याकरता हा ठाणे मुक्ती दिन जो आहे अन्याय अत्याचारातून मुक्त केल्याचं हे प्रतीक आहे. या शहरामधला प्रत्येक कुटुंबातला एक माणूस यांनी ओलीस ठेवला होता. एवढं प्रचंड असं पोर्तुगीजांनी अन्याय जो केलेला होता तर त्याला कसं परास्त केलं, शौर्याचा पराक्रमाचा इतिहास आहे. आणि या मुक्तिदिनाच्या निमित्ताने मला खात्री आहे की हीच प्रेरणा जी आहे ती पुढच्या काळामध्ये निश्चितपणे उपयोगी पडणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा शौर्य आणि पराक्रमाचा इतिहास जसा आमचं सह्याद्री प्रतिष्ठान हे दुर्ग सेवा करून आमचे दुर्गसेवक जे आहेत ते त्या ठिकाणी जाऊन निरनिराळ्या मोहिमा करून कामं करून हा इतिहास जिवंत राहण्याकरता अहोरात्र मेहनत करतात, तसंच हे जे इतिहासाचे ज्या घटना आहेत त्या देखील जिवंत ठेवण्याचा हा एक आमचा प्रयत्न आहे.
सर, ठाणे मध्यवर्ती कारागृहामध्ये जे फाशीचं ऐतिहासिक ठिकाण आहे ते नागरिकांना पाहता यावं याकरता तुम्ही प्रयत्नशील आहात. गेल्या अनेक दिवसांपासून मागणी देखील करत आहात, ती नेमकं कधीपर्यंत पूर्ण होणार आहे?
हे 3 वर्षापासून हे काम चालू आहे. मध्ये कोविडच्या काळामध्ये ते बंद झालं होतं, परंतु हा क्रांतिकारकांचा इतिहास म्हणजे राघोजीपासून ते कर्वे, कान्हेरे, देशपांडे, स्वातंत्र्यवीर सावरकर, वासुदेव बळवंत फडके, अनेक क्रांतिकारक हे या ठिकाणी या जेलच्या क्षेत्रामध्ये यांची आठवण आहे. आणि त्यामुळे क्रांतिकारकांचं देखील या ठिकाणी म्युरल्सच्या माध्यमातून इतिहास आम्ही साकारतोय आणि ठाणे मुक्ती दिनाचा देखील होतोय. मला खूप आनंद वाटतोय की हा इतिहास पुन्हा लोकांच्या समोर त्याचं आठवण करून देणारा असं स्मारक या ठिकाणी निर्माण होतं आहे. हे फाशी गेटच्या पाठीमागच्या बाजूला की ज्या ठिकाणी सर्वांना तो येण्यासाठी मुक्त असेल. जेलच्या आवारामध्ये खरं फार मोठी अनेक शर्ती अटी असतात, परंतु हा पाठीमागच्या बाजूला असल्यामुळे त्याला लोकांना हा लोकार्पण लवकरात लवकर होणार आहे. पुढच्या 2 महिन्यामध्ये या ठिकाणी आम शिवप्रेमी आणि राष्ट्रप्रेमी माणूस हा येऊ शकेल.
सर, एक वेगळा प्रश्न.
नाही, आशिष शेलार यांच्या खात्याच्या अंतर्गत दुर्ग सेवकांची, शिवभक्तांची एक बैठक निरनिराळ्या संस्थांचे प्रतिनिधी आले होते, त्यांनी घेतली. आशिष शेलार यांनी एक चांगलं काम केलेलं आहे, त्याचा आम्ही सत्कार देखील केला सह्याद्री प्रतिष्ठानने, की 12 किल्ले, गड किल्ले हे जागतिक वारसामध्ये यावेत त्याच्या दृष्टीने ते त्यांनी फुल काम सुरू केलेलं आहे. पण Maharashtra तले देखील गड किल्ले जे आहेत त्याची देखभाल कशी ठेवता येईल, कारण हा शौर्याचा पराक्रमाचा इतिहास हा सतत आमच्या या तरुणाईपुढे आला पाहिजे, राहिला पाहिजे, तिथे मोहिमा झाल्या पाहिजेत. तर त्या दृष्टीने देखील चर्चा करण्याकरता त्यांनी ही बैठक घेतली. याच्यातलं विशेष म्हणजे Maharashtra च्या बाहेर देखील जे छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले आहेत त्या किल्ल्याच्या संबंधी देखील ते कसे संरक्षित करता येतील किंवा त्या ठिकाणी देखील कशा पद्धतीने काम करता येईल या संबंधामधली देखील चर्चा झाली. आणि आता पुढच्या काळामध्ये एक या गड किल्ल्याची सल्लागार समिती देखील फॉर्म होते आहे आणि त्यांच्या या मार्गदर्शनाखाली हे कामकाज जे आहे ते पुढच्या काळामध्ये राहणार.
ते संजय राऊत यांनी एक वक्तव्य केलेलं आहे.
खरं म्हणजे आत्ता हा मुक्तिदिनाचा विषय असल्यामुळे ही जागा पण या राजकीय बाबतीमध्ये बोलण्यासारखी नाही आहे. कधीतरी नंतर आम्ही निश्चितपणे याच्यावर कॉमेंट करू.